भक्ताच्या कपाळी सारखीच माती तरी झेंडे गळे वेगळ्या जाती. सत्याचीच भक्ती सत्याचीच प्रीती विठ्ठला, कोणता झेंडा घेऊ हाती.
झेंडा चित्रपट आणि त्यामधील गीते व सद्यस्थितीतील राजकारण, त्याचबरोबर राजकारणातील नेते आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांची दशा यांच्यातील बऱ्यापैकी वास्तवतेचे चित्र या चित्रपटात दाखवण्यात आले आहे. विशेष बाब म्हणजे याची प्रचिती नुकतीच लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजप सेना युती झाल्यानंतर दिसून आली. दैनिक सामनामधून ज्यांना औरंगजेब व अफजल खान सारखी उपाधी देण्यात आली, आज त्याच नेत्यांचा जय करण्यासाठी कार्यकर्त्यांना आदेश देण्यात आले. यात pachora सारखे शहर देखील सुटलेले नाही. pachora शहरातील उदाहरण द्यायचे म्हटले तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भाजप सेनेच्या नेत्यांच्या वादात काहींनी आपली दिवाळी तुरुंगात काढली तर काहींनी बाहेर. त्याचबरोबर बऱ्यापैकी कार्यकर्त्यांना आपली पदे गमावी लागली, मित्रांना आपल्या नोकरीपासून वंचित व्हावे लागले. मात्र हे सर्व काही विसरून आज भाजप सेनेचे संपूर्ण नेते निर्मल सीट्सवर एकत्र आले आणि त्यांनी मनोमिलन संदर्भात काय सांगितले हे थेट त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया.
गेल्या दोन वर्षापूर्वी शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी या राज्यामध्ये शिवसेना ही ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत स्वतंत्र लढेल अशा पद्धतीची घोषणा केल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जो तो आपल्या स्वतंत्र तयारीची स्वतंत्ररित्या तयारीला लागलेला असताना आमचे म्हणजेच शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे अतिशय चांगल्या पद्धतीचे असलेले संबंध काही कारणास्तव त्या ठिकाणी थोडेसे दुरावले आणि त्याच्यात माझे आणि माननीय मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे अतिशय चांगले संबंध असताना सुद्धा काही समज गैरसमजांमध्ये ते दुरावले गेले आणि त्या दिवसापासून अत्यंत अशी कटुता आमच्या दोघांमध्ये जी निर्माण झालेली होती त्याचा दुष्परिणाम खाली पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांपर्यंत गेलेला होता. त्याचा फटका हा युती झाल्यानंतर लोकसभेचे उमेदवार माननीय उन्मेष दादा यांना बसू नये. त्याच्या आधी आम्ही खूप काही एकमेकांचे खानदानी दुश्मन नाहीत, काही गोष्टींमुळेच फक्त समज गैरसमज जे झालेले होते ते आपण पहिल्यांदा दूर करावे आणि त्यानंतरच मेळावा घ्यावा यासाठी आजची ही बैठक आयोजित केलेली होती. आणि त्या बैठकीमध्ये ज्या ज्या पदाधिकाऱ्यांवर ज्या ज्या नाराज्या होत्या त्या नाराज्या पदाधिकाऱ्यांनी माननीय गिरीश भाऊ आणि आमचे संपर्क प्रमुख संजय सावंत साहेब यांच्या समवेत समोर त्या मांडलेल्या आहेत आणि त्या समस्यांना देखील तेवढंच चांगल्या पद्धतीने माननीय गिरीश भाऊंनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. मला खात्री आहे की जे काही समज गैरसमज झाले ते भविष्यात होणार नाही असा निर्धार आज आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि आजच्या नंतर shiv sena आणि भारतीय जनता पक्षाचे सगळेच पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी एकत्रितरित्या जो इतिहास आजपर्यंत ह्या मतदारसंघाने केलेला आहे, कधीही भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या मतदारसंघातून, युतीचा उमेदवार या मतदारसंघातून मायनस राहिलेला नाही, यांनी मताधिक्यच दिलेलं आहे. त्याचं रेकॉर्ड ते तोडण्याचा निर्धार आज आम्ही या ठिकाणी सगळ्यांनी केलेला आहे आणि तो निश्चितपणे करून उद्याचा खासदार हे आमचे मित्र shiv sena भाजपचे उमेदवार आदरणीय उन्मेष दादा असतील असा निर्धार आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
भाजप आणि सेनेची राज्यपातळीवर युती झालेली आहे. आपण जे इथे तालुक्यात म्हणतात ते प्रत्येक तालुक्यामध्ये अधिक कमी अधिक प्रमाणामध्ये सगळीकडे वाद होते, प्रत्येक जिल्ह्यामध्ये होते, राज्यावर वरती सुद्धा नेत्यांमध्ये किती टोकाचे वाद होते आपण हे बघितलं असेल. भाषणामधून, सामनामधून काय काय लिहिलं गेलं, काय काय बोललं गेलं. परंतु आता शेवटी राष्ट्रत्वाच्या मुद्द्यावर, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. ही युती झालेली आहे, जी नैसर्गिक युती आहे ती झालेली आहे. आता तुम्ही याची बदली का केली, त्याचं हे का झालं, त्याचं त्याला जेलमध्ये का टाकलं गेलं होतं, त्याच्यावर गुन्हा का टाकला, या फार या गोष्टी नाही का ना. आता या गोष्टी छोट्या आहेत. वरपासून जर खालपर्यंत करता आलं तर मग त्याला तर दोन वर्ष लागतील सगळ्या maharashtra चे प्रश्न आम्हाला सोडवायला. एकमेकांच्यावर कुरघोड्या कोणी काय केल्या, त्यांचं आम्ही काय केलं, आमचं त्यांनी काय केलं, शिवसेनेने आमच्यावर काय गुन्हे दाखल, हा हा मुद्दा आता वेगळा आहे. पण मला वाटतं आज सगळे प्रश्न बाजूला ठेवून जसे वरती आदेश आहेत, वरच्यांचे नेत्यांचे सगळ्यांचे आदेश आहेत, मुख्यमंत्री मोदींचे आदेश आहेत, माननीय उद्धवजींचे आदेश आहेत, त्याप्रमाणे आता आम्ही सगळेजण एकत्रित झालेलो आहोत. जिल्ह्यामध्ये pachora तालुकाच एक असा होता की त्या ठिकाणी जास्त आमच्यामध्ये थोडं मतमतांतर होते, परंतु आज आम्ही एकत्रित बसून ते या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही आमच्यामध्ये चांगला सुसंवाद झालेला आहे.
सुसंवाद, एकंदरीत सुसंवाद होता.
सगळे पदाधिकारी शिवसेनेचे या ठिकाणी बसलेले होते, सगळ्यांनी आपण मनमोकळेपणाने आपल्याला काय त्यांचे काय गराणे होते ते या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि निश्चित आम्ही त्या संदर्भामध्ये या पुढच्या काळामध्ये कुठेही एकमेकाच्या विरोधामध्ये भांडणार नाहीत, कुठे आमच्या समोरासमोर येऊ असं कुठल्याही आता निवडणुका आम्ही त्या ठिकाणी करणार नाही, ते आज आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे आजपासून सर्व शिवसैनिक आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, स्वतः आप्पा आहेत, हे लोकसभेची धुरा पूर्ण शिवसेनेच्या हातामध्ये घेतील. उद्या आमचा संयुक्त मेळावा आहे भाजप सेनेचा आणि उद्यापासून मला वाटतं अतिशय वेग pachora तालुक्यात प्रचाराला या ठिकाणी येईल.
Dhyeya News संपादक sandip mahajan यांच्यासोबत सीईओ मनोज बडगुजर, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.